नाम कोनी लिखतो, पण आ वात आवडीच टपेन. हा, फक्त ओवडी जायवाळो कोनी, मग बोलेवाळो मन काही छे, मग शास्त्रेतीच देऊ, प्रत्येक वातेन प्रमाण देऊ, मारो गलत है तो ठीक से मार गलत करत बी के देऊ, मग असो मोठो महाराज छे जा, मग थोडा जावत पण मत राव. हा, मग फक्त क्यो मातेर सवा हातेरो हडका भगवान पेलो निर्माण कीधो हाई क्यो, तो ओर माई विषय आवो विय, वो मातेर हडकाच कतरा छ, ई वैज्ञान विज्ञानेरो आणि शास्त्रेरो थोडा बजेट अलग छ, वो उद्देश्य मत चालो, पण सव्वा हातेरो हडका पेलो मातेर लगायो भगवान हाई मा मुद्दो के लागो. वर नंतर म उत्तर आप चूक चाहे बराबर म देतो जारो, फक्त केते झालेच म देतो जारो पण मार पॉइंट का छडाय कोणी, मग पॉइंट छडाय असो विषय छडाय की जर ज्ञानेश्वर महाराज क्यो फूल कोण लायो, फक्त अतराच विचारते की फूल गेंदारो फूल लायो कोण. मारो पॉइंट मग के दियो की बा अर्जुन जातानी लायो, पण वो रांग कोण लायो काय लायो विषय छे, फक्त अर्जुन लायो हाई मग परफेक्ट उत्तर देना को अंगाडी केला उत्तर गलत छ पुन्हा केलं बरोबर छ. हानू लबाड बोले नको काही अत्री लबाडी. अरे भजन करणो सोपा छे, अत्री जर लबाडी करियो महाराज सोपा छे चा. ये समाजेवर આપણે ऋण छ. भजन जमतो वतरा जरूर करो. मग कोणी केलो मनच जमच तमेन जमज को सिद्ध करन कोण मग यूट्यूब को दत्ता महाराज भजन नाके कोण दिनो, खरोच मग नाके कोण दिनो का तो भलतो थेच मेलतो मग मला वाटतो डॉक्टर छे यार अपमान वे करन थेच थेच होतो यार करन छोडे कोण दिनो. मग डॉक्टर म्हण की असं अपमान वे जाय छोडे कोण दिनो. वर माई काही नवल वाच. एक गोपाळपुरेर माई मंदिरेर माई मंदिरे मंदिरे ढासन घेत मंदिरेर माई वात कोणी की आलो तो काही बोलायचं मन मोकळे पणे मन गाळी दिले तो इद्द पण परमानंद तो भांडेचं लोक चाहे भांड फक्त शास्त्रीती भांड येर उपर काही वाद छेनी तार गेंदारो फुल आवगो छा हनु जर लबाडी करेर तो जमेवाळा छेनी तम न्याय करेवाळी बेटे लोक समाज छा. अतरा बोलताना मार कार्यक्रम सुरुवात करू छू. सेवालाल
महाराज की जय.
गोपाल कृष्ण भगवान
की जय.
ए काही रचना तोरे भगवो माया तारी काळेनी. काही रचना तोरे भगवो माया तारी काळेनी.
तोरे भगवान माया तारी
रचना तोरे भगवो
माया तारी
ए जन तो वेतो भिया ए दान छेनी रात छेनी कती छे थारा जरा कुणा वेतो रे भगवान माया तारी करे काही रचना रचो रे भगवान
माया तारी काळे.
मग भांडे वाळो छे.
हा हा.
पण आबो भजनेन सुरुवात करा महाराज. पेलो शून्यकार वो शून्य वन संत महात्मा के ठिकाणी वर्णन दिले काही देना के एक तीन पाच मेळा पंचवीसाचा छत्तीस तत्वाचा मूळ हरी.
हा.
हा आगाडी काहीच कोणी ना शून्य महाराज.
हा.
धरती गोल, धरती गोल, नंगारा गोल, चांदा गोल, थाळी गोल, मनक्यार मातो कान से शून्यच महाराज.
गोल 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 गोल
आणि वो शून्य में एकलो भगवान रा और संत महात्मा के लागे मज नहीं माय मज नहीं बाप मज नहीं हाड मज नहीं मांस अल्लाह चक्राकार फिरत असे सांभाळीत असे लहान थोर. वो टायमिंग वर कोहीच कोणी रे महाराज, एकलोच रे एकलोच. आधी ब्रह्म विद्या वसे, आधी ब्रह्म विद्या वसे, अवघा पातलो जीव जसे पेलो तत्व जर तयार होतो तो महतत्व तयार हो महाराज, महतत्व.
म
आणि वो महतत्व कधी तीन अहंकार बळे आज भी देखो पुराणे माई घळम तयार करत छे आत्तर जगा देखा महतत्व तयार हो. आणि वो महतत्व माहिती तीन अहंकार तयार हुए महाराज, राजस अहंकार, तामस अहंकार आणि सात्विक अहंकार. आणि वो तीन अहंकार कंती कचरे हो गुरुजी
आवाज
डॉक्टर
डॉक्टर
मग तो केरो तो खोटो खोटो केरे डॉक्टर छे महाराज, ये ट्रॅक्टरचा भंगा. हम्म कतेती सुरुवात करायचं भजन कतले जायचे महत्व देखो तम सप्त पाताळ तयार करना के एकवीस स्वर्ग तयार करना के. अवाली हमारा गुरुजी केरो तो बावीस स्वर्ग, बावीसावा स्वर्ग केन कथ हो ओळखले ओनत कळत.
बावीस हो.
बावीसावा स्वर्ग महास्वर्ग लगो जर एक पेक्षा दुसरं नाम लागलं तर मारी इकडे पूछे का लागो काही कोणी काय भस्कान रास फक्त एक जाग घाई करून दबाव मत शब्दाती शब्द खा जर शून्य कार शून्य कारण माई कोई कर महतत्व तयार हो तीन राजस तामस आणि सात्विक अहंकार तयार वेगे तिन्ही करे ती रथना रथाई तीन तीन देव छाई काही रचना रचोरे भगवान माया तारी.
ए तामस अहंकार आयोजन भेना ए ओरे कती हुए पाच तत्व निर्माण. ए काही रचना तोरे भगवान तारी. हो ब्राह्मण हुआ तो क्या हुआ, गल में डाला सूत, आत्मज्ञान की खबर नहीं तो मसन वाटे का भूत. येण्यापेक्षा भूताचे भूत. आद नाडी कळरी कोणतं मेन आद नाडी बारकीस वा आवडी राई आवडी
आवडी आणि वय आज
आणि मग कसं घणो भांडी होतो ना मग काही कमी भांडी होत मग तो मुंडो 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 त्याची ही काय कमी जर हाणू घऊ राट्या नाही सगदान सगदान चोड होय.
हा
हा मग कमी मारू नाही महाराज.
हा हा
आणि मग डॉक्टर ओरिजिनल डॉक्टर छू.
हो
हा हम्म मग सुई दिनो मारा सुई नाळी
हा
डॉक्टर डॉक्टर कनाई देखो एकच झगला एकच पॅन्ट एकच जण फिरतो आवजी कोणाही देखो एकच जण एकच झगला कियो तो कळो कोण डॉक्टर मन केरो मार कोण पाच पच्चीस झगला मग तार घरे झगला कोणी विचार होतो नो तो एकच झगला विचार होतो ये प्रत्येक बेटे जण एकच झगलात काय आरोपी फक्त कलर नाही पच्चीस झगलात कला मग कत तार पच्चीस ओहो भरागे गाडी दबाई कुकडे खरोडा दाबून घाली येन का दत्ता चितर कथा मग गप सांगून म्हणून वाटरो म्हणून वाटरो नवीन ताडोच बोल मग हा हा बरं तो बुडका दी वात नाही सर्व कोणी उठायचे नाही आपण मन क्या सुखायचे नाही तो मन क्या कतरा कलर तुम्हाला गोरो आणि काळो तिसरो कलर कुसो नको बता मन क्या कतरा कलर जे गोरो आणि काळो मग काळो भुरजू काय वर क्या गोरो दी कलर ए तू कसं ई गोरो पण या दी कलर साहेब म्हणजे तिसरो कलर कुणसो होई तो काळोच.
हा मुना હું કેરો પચીસ ટકા લાવ. चित्रकथा मैं का
जरा हसाबीती बोलो हनुमत दया हनुमत खिचो भजन भजन खालो अवैध हमारा गुरुजी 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 केला वो पाच तत्वेर निर्मिती कधी महाराज पेलो तत्व महतत्व महतत्व कंती तीन अहंकार तीन अहंकार कंती तामस अहंकार कंती पाच विषय शब्द रूप रस गंध आणि स्पर्श.
हा गुरुजी
आणि नाम कोणी स्पष्ट एक नाम आहे मन भारी आवन म्हणाव पालन यारी पालतन केला ओम जम विचार दी जणी यो के मिकेन केरी हम गणी या हमार सरी गीत कोईच लई काय आव તમે चिपास मुंडेरा मन को खालडे ती खोदू तुको
हे कोई नहीं
ओहो, खुंदेर भास उडीच रे गो. आज ताणी एक बारा महिना वेळे तापरो प्रश्न जो आज ताणी केरो कोणी मारा हात नाडी क हात नाडी क एक एक पॉइंट पर हा भजन काही कथा पण वर कंती के तामस अहंकार कंती काही हो आकाश पृथ्वी पंचमहाभूत तयार वेगे पाच. वर नंतर ए काही रचना रचो रे भगवान माया तारी काय रचना रचो रे भगवान माया तारी ए राजस अहंकार आयोजन मेना गोरे कने तीन काही काही निर्माण. माया तारी रचना रचो रे भगवान माया तारी. महाराज एक घरे डोकरी डोकरा डोकरी डोकरा दोई रे महाराज.
डोकरी डोकरा. हा.
पण हे डोकरा हानू सोगो डोकरा लाग जाव घोरे डोकरा आडो पडो
हा. घोरे लग जाओ. हा. अरे बापरे, काय डोकरा घोर रे.
डोकरी उठ उठन बे जाव महाराज.
हा.
ई डोकरा केला सारी रात सोय दे निघा का निस्ता घोरच गेला डोकरा निस्ता घोरच उठी डोकरी ठाणे जाऊन केसत करतील डोकरा.
सोय दे. हा. हा. रिसा रिसा.
हे म्हातार म्हणे रात्रभर झोपूच देत नाही का?
हा.
आई पोलिसर गाडी दिटे डोकरा सम हे ऐंशी नव्वद वर्षात म्हातारा आहे.
हा, कस काय झोप देत नाही?
का झोपू देत नाही?
हा.
बटायन घाले गाडी माई लेगे पोलीस स्टेशन माई असो दंडा काळे झपकाय सारू डोकरी आडावटी दादा मारू नको म्हणे.
झाले. झाले. हा. हा. हा.
म्हाताऱ्याचा काहीच त्रास नाही, फक्त म्हातारा घोरत आहे.
फक्त घोरत ऐकला भाई.
फक्त તમે घोरतो आहो તમે भजन आहे. कुणसो विषय आवो तामस अहंकार कंदी पाच भूत तयार होई महाराज. मारे हसाबे तीन તમે आता पुरावा इथं करू शकू मारे जर चुकरो तुम्ही मान्यही करू शकू. वर नंतर राजस अहंकार जन्मे नायो राजस अहंकार कंती काही जन्मे नायो. वर नंतर सात्विक अहंकार आयो झाला मेरा आवा होती नाही निर्माण. ए काही रचना रचो रे भगवान माया तारी बोला हिरा. काय रचना रचो रे भगवान माया तारी. हे राजस अहंकार ती दसवी इंद्रिया हे दसवी इंद्रिया माझी पाच बळाना गाय रचना रचो रे भगवान माया तारी काय रचना रचो रे भगवान माया तारी.
हा राजस अहंकार ओरकंदी दस इंद्रिय आणि पंच प्राण. ओरे नंतर जन्मेल कुण आहे महाराज?
हा.
सात्विक अहंकार आयो जन्मेना. पाच अंतकरण ये रे मान हरी म्हणो रे भगवान. हो पाच पाच तयार वेगळी महाराज.
हा.
पेलो चोवीस तत्वेरो विंडा तयार हो महाराज.
पेलो.
करताना एवढी ज्ञानेश्वर महाराज क्यो एक तीन पाच मेळा पंचवीसाचा आणि छत्तीस तत्वाचा मूळ हरिवतेती जीव तयार होस महाराज. पाणी माहिती जीव विज्ञान माहिती देखो पाणी माहिती पेलो जीव तयार हो.
हा.
आणि एवढी बी जे महाविष्णू कचावे ताने विष्णू केले महाराज विष्णूचं तीन
वा.
जे महाविष्णू कजो क्षीरसागरे माहित छो.
हा.
आणि वो महाविष्णू जे छ हाऊ जे आदिमाया शक्ती छ जे न पुरुषरो स्पर्श छेनी ओन संत महात्मा के लागे काही के लागे तेरे ते कानोबा तेरे ते जेव्हा कोठे नव्हते काही चंद्र सूर्य तारा नाही मेरू मंदार तेही नाही.
हा. हा.
तेव्हा एक ढांगर निर्माण झाली तिने एवढी ख्याती केली ब्रह्मदिगासी म्हणे भावली अमरपुरी त्याची घरकुली ती मुळची कर्णकुमारी तिचा बाप तो ब्रह्मचारी तो जन्मला तिच्या उदरी.
है. तिची उदरी.
पण काय केली तिने बापाची लादला केला आणि कोण वाईट म्हणे या बोला आवडी याचेच रीते चाला तर काय बोलले सुक्त मला गुणकार म्हणे मनात पिशवी तयार करतवी ई उत्पन्न रोग तयार करे सारू कोण रो परस छेनी वो महामायान गर्भ रियो महाराज हु गर्भ जको चोवीस तत्वेरो विंडा करतानी वो पाणी माई महाविष्णू करण पडो जांगाडी करतानी हमारे कवि का लारे काळे भजन लीधे काही के लागे लुंड खुंड पडो रे भगवान.
काय केला?
आणि वो चोवीस तत्व आतो कच्चो गर्भ वो महामायारो पडो आणि हु गर्भ म्हणजे महाविष्णू रो ओर नंतर परम विष्णू आणि जे वैकुंठ रो विष्णूच पेली विश्वेर मालकण जो याक्षणी मायाच ये नंतर स्वर्गेरो अधिकारी जे विंद्र कस महाराज विंद्र. पण विंद्रे हातेन काम छेनी विंद्र देव छेनी ओरे पेक्षा ओरो अधिकारी जर विय तो ब्रह्मदेव. ब्रह्मदेव रे हातेरो खेळ छेनी ब्रह्मेरो मोठो अधिकारी कैलासपती भगवान शिवशंकर. पण शिवशंकर रे हातेन खेळ छेनी वो ती मोठो अधिकारी वैकुंठेरो विष्णू.
हा.
वैकुंठेर विष्णू सुद्धा काम भागीन महाराज ओन सुद्धा ऋषी जा लात मारस वोत सुद्धा भागो कोणी ओरे पर परम विष्णू जन महाविष्णू कच वत. पण महाविष्णू अधिकारी छेनी महाराज वैकुंठेरो जन मोक्ष करेल ओर अधिकारी छेनी ओरे परजर दिठे तो विराट पुरुष. विराट पुरुष म्हणजे जस विश्वेर रचनाच वसव पुरुष रांगाली रचनावी आणि ओरे कंती जे जे पिंडी ते ते ब्रह्मांडी. जी ब्रह्मांड येना बी कथ मातेन बी कथ पण दकारो कोई ब्रह्मांडच महाराज. ही ब्रह्मेरो विंडा लागे ये विंडा जेव्हा फुटो उचेरो आकाश वेगो, हेटेरो जको धरती वेगी, सप्त पाताळ वेगे. तो असे प्रकारे एक विंडा चोवीस तत्वेरो वतर. पण आ बात वाच की वथ जीव पेलो चोवीस तत्व जे महाविष्णू कचा आणि वतेती तयार वतेती
तयार.
आणि वर नंतर पण वो महाविष्णू रचनावी महाराज वो काही तर एक हजार दिव्य वर्ष पाणी भेटतो करून पुराव कच शास्त्र कच. वो अठारा पुराणे पैकी ब्रह्मपुराणेम कथ, ब्रह्मवैवर्त पुराणेम कथ, कुणसी पुराणे रमाई ढुंडाऊ एक हजार दिव्य वर्षी विंडा हनुज रे हो. पण वर लार खूप युग आहे आनंद युगेर माई निस्ता नाम हेतो महाराज. सर्व लोय होय सोहम शब्द तुकाची राये विचारुनी पाय गुरुपुत्रा.
वा.
फक्त सेल जाय नंतर एक शब्द येतो सोहम शब्द. सोहम शब्द असता ध्वनी लगाली पुरुष उत्पन्न झाला ते क्षणी मी ब्रह्म म्हणता सती उभी झाली ब्रह्मांड गोविले तिने तेव्हा तीच पासोनी झाला तो गोविंद. हानु परमानंद काही बी निसता काही न कुवान वड रे होवा प्रमाणे सिद्ध भजन तिथपासून झाला तो गोविंद उभा घनश्याम. असे प्रकारे महाविष्णू पण अंग पुराय अलग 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 किदे आणि वर नंतर महाविष्णू अधिकारी छी महाराज. वर पर अष्टभैरव छ, वर पर चैतन्य माया छ आणि चैतन्य माया रे पर महामाया महामायार पर ए ऊचो शिखर छ मायारो मंदिर छ. ओ मंदिर बापू भेटो रे भैया. ए ऊचो शिखर छ मायारो मंदिर छ. ओ
बाबा भेटो रे भाई.
हा
ए उतो करत मायारो मंदिर.
हा
ओ बाबा भेटो रे भाई.
हो हो घरती निकळे तो गाडी गाडी कोणी महाराज शिव सरोज नामेर पुस्तक તમે एक वाच के जाऊ मलवाड कोणी जे सदको केवाळो शिव सरोज नामेर पुस्तकेर माई विडा पिंगळा आणि सुषुमना ये तीन नाडीरो असो विश्लेषणचं घरती निकळते समज. आपल्याला दक्षिण दिशां जर जायर विये तो कुणशी नाडी जाऊ, पूर्वेन दार तो कुणशी नाडी जाऊ, आपले हाताने दान करायला तो कुणशी नाडी ती करू जे सोर चालू होती दान करू होटो लेणो कु ये भविष्य रे वाते समजा एवढी मग जावळो कोणी ऊ विषय युट्यूबेरो छ बारीक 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 चाळणी करेल विषय वेगळो छ. पण हाई आत्री वात साध्य एखादी योग्याच्या खून योगी जाणे वितराशी काय नेने. एक लोक माटी जेव्हा खांदे प हनो वेटन नाक लीधो आणि आवत लेन जारो आणि जातू जातू जको आंग एक महाराज आवगो.
हा जा आव
महाराज केरो आंग काही जको कुचू के लागो, लारे वात काही जको कुचू के लागो.
कुचू लागो.
जन वो काही के लागो महाराज तो आंगेरही कळ लारही कळ तो सेज वाते कळ के लागो.
हा हा नी कळत कला
इमार हाते रूम नाच केला भाई कत्त पड्या लोक कबेन केला हाय हाते माई रूम ना कत्त पड्या लोक काही गदडी पड्यावं छ माते पड्यावं छ कडे पड्यावं.
का काय गदडी पकड पड्या काय तोड गोडा तोडा
महाराज वत्री वात समाजेन काही काही वाते जे विद्वान सोन कळ जावं पण बाकी लोकून कळे नी. अरे जे वेळ घराती भाग पाऊल केरचा परभाती उठते जे स्वर चालू मुंडे पण अरे जे योगी योग जन जाणत मजन केला गो जे योगी छा रातवा चंद्रनाडी सोरज उघडे देईनी महाराज. चंद्रनाडी जर चालू वेगी रात तो चंद्रेरो लोप वे जावस. आणि जर दनेर माई सूर्य सोर जर चालू रेहो तो सूर्यरो लोप वे जावस. पण फर अधरातेर माई जे सूर्य सोर चालू छ हाई खूप काही इतिहास सर्व जावो कोणी मग भविष्य वाच युट्यूब जावच तो अशी वाते मन हाई कोणी करे पण विडा पिंगळा सुषुम्ना तम तीन केली पण हे तिन्ही सामसुमच भजन करेवाळ नाडी दुसरच हाऊ नाडी कोणी.
वा आव जगो को
आणि वर्षी भजनच वेईनी महाराज, वर्षी भजनच वेईनी. उचो शिखराच भयारो मंदिराचा.
ओ मंदिर बापू भेटो रे बाई.
हा हा हा
ए उतो शिकारात बायारो मंदिर.
वा.
ओ मंदिर बापू भेटो रे बाई.
हे चार सुनेरी सेना थाना हे चार पायरी वाट हे उचो शिखराच भयारो मंदिराचा. वा.
ओ मंदिर बापू भेटो रे बाई.
हा
ए उतो शिकारात बायारो मंदिराचा. ओ मंदिर बापू भेटो रे बाई.
हा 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 हो. अब एक वेगो डॉक्टर आणि एक वेगो गुरुजी तम दोई बी एकडी तीन मग एकलो एकडी ती हे दो फक्त तत्वे ती विषय नाही तत्वे ती.
हो वजन तारो उतरा थळ हा
मार चुकरो तो पब्लिक के दिए તમાર चुकरो तो पब्लिक के दिए. मग कधी ताणी आहे तीन गुण राजस तामस अहंकार व तीन वेगे पाच तत्व तयार वेगे पण पाचा पाचा पंचवीस असो छत्तीस तत्व तयार करेल मात्र मुद्देतीच भजनच महाराज. पाच वेगे पण पाचे कंती पाच पाच तयार आहेत आणि पच्चीस तत्व ही शरीर छ. पण पाचे कंती पाच पाच कुळस कुळस तयार आहे नामे सहित की काय झेरॉक्स न पाहिजे. हात्याम डायरी लेरो रात भर हके मारू सगो हनु तो हमारे ढोर चरा वाले रे.
एकावर एक अकरा.
हात्याम डायरी लेलो सारा तन काय आगेर महाराज तन काय बगर डायरी रो सारा रात जर तुम्हाला सोबत भजन न करेल तो म्हणको
वर नाम कापी पास होत म्हणत कापी पास.
कॉपी पास शैवच महाराज ओरिजिनल सेवा बाहेर करपाच तो वन विषय
विद्यार्थी विद्यार्थी शाळा जर गे बारा महिना अभ्यास करत पण परीक्षा दप्तर ले जाय
तो काय दप्तर सोबत ले जाऊ दे अजिबात छे निस्ता पेपर देना कसं.
यार माध्यम काय जगो देखत
हा निस्ता जत्रा अभ्यास केला लोक माध्यम विवे लोक पेपर लगून लागत महाराज. कॉपी जर सोबत री तो पकडलं घर काढणार कसं जुज कॉपी फिपी कोणी मत करो.
पकड
हात जोडून विनंती छ. आणि ज्यादा बोले तो पब्लिक काही काही जातात महाराज खूप बोलो पण आता पब्लिक केली की तम वायचळ बोलो मत फक्त विषय बोलो मुद्दे बोलो का तो आता विद्वान लोक छ जर विद्वान होत असो भजन चालत महाराज मी तो कधी कधी चाले नाही काही को पण मुद्दे चालू होतो केरो फोटो खोलूस प्रभातीन हमार सचिन महाराज शिवाजी महाराज ई बेटी जको जनता किया तीन गुणे कंती निर्माण वेगो पण असो करता करता छत्तीस तत्व चा मूळ हरी.
बस.
पण छत्तीस तत्वे माहिती मग ही पाच जो तयार आहे पाच कंती पाच पाच तयार करे महाराज. अंग पाच कंती म्हणजे आकाश तत्व कंती पाच वायू कंती पाच हनु करता करता पण हमार गुरुजी केला आत्मा आत्मा कंती आकाश आकाश कंती वायू वायू कंती तेज तेज कंती जल जल कंती पृथ्वी. पण आत्मार उत्पत्ती कत हुई आत्मा छ कोण आणि एर माई पंच प्राण महाराज वो आत्मा उत्पत्ती कते ती ही मुद्दो छ लारा
ही कथा वा
हाई मुद्दो छ लारा की आत्मा आयो कते ती आत्मा तयार हुयो केरे गंती हुयो केरे ए उतो शिखर भायारो मंदिर तो मंदिर बाबा उभे तो बाई ए उतो शिखर भायारो मंदिर तो मंदिर बाबा उभे तो बाई. हा हो हो चार पायरी वत जाईन सर्वन मनन आणि निध्यास. फक्त मारेच कंती मुद्दा छडालो मत. सीतार याडी बाप सीतार सासू ससर विनंती करून कुचू जर म जर न क्यो मन हाती ती जायदो मत. फक्त मार कंतीच कुचललो मत होणे कंती लो. बस हात जोडून विनंती. सीतार कत जन्मी कते आई कुणशे वार जन्मी कुणशे मिनाम जन्मी ये से के दुचू फक्त मारेच कंती खोदो मत बाकी होणे कंती बी लो. मार हात नाडी तो केदो बाकी मार शेत रे दो फक्त मार हात नाडी केदो. आणि पुन्हा ए आता पाडो पानेरो भिडो शास्त्री लढो. आता पाडो पानेरो भिडो शास्त्री लढो. ए आमोला सुभाष दे करा थोडा. ए भाजनेर गोळी भिया सनी रावणा. एकावन्न रुपया बहुमान. ए कतरारो लढो भिया रचर दाते गदारो लढो भिया रचर लाथे ती. ए याता पाडो पानेरो भिडो शास्त्री. हो आज केरे काही कोडे पडगे भा. कोडो साधा छेनी सोपा सोपा चालू छ मस्त ऐके वेगेर परमाने ती विषय ती चालू छ. आता पडो भिया पानेरो बिडो पण कतरा पानेरो बिडो छ भिया शास्त्राती लढो शास्त्राती कतरा दाते ती लढस महाराज.
जाते.
गटा लाथ्याती लढस. ए विद्वान देखा लढस माथेती. ए सता दत्ता ताणी लो केरे धरा देती. याता पाडो पानेरो बिडो. ए आंगेर वात भला ठरे गहना. ए शांती सतत्वा करो निर्माणा. तू काही भगवान घडो. हो शास्त्रेती लढा शास्त्रीय भाषा माई लढा. उर्दक वातेर माई काही पडो कोणी महाराज. काही काही वाते शास्त्रीय माई खूप काही बोल मिले जो वाते बोले पेक्षा आपण मते मते रे समाजेन वतावा की या समाजेर मातेर माई वजाळो खूप पडिय. शिवाभाया भाटार नंगारा वजाळो महाराज. पण काही वो टाइम मनके असे माताच भाटा सरीक महाराज. शिक्षण छेनी असो काही कोणी र और माई ज्ञानेर फोड पाजर फोडेरो काम शिवाभाया कीदो. व भाषाती आपण बोल रेचा अतरा बोलताना ठिकाणी थांबा. जय सेवालाल, जय सेवालाल.